मित्रांनो नमस्कार. आपल्या दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओमध्येच कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला समजून घ्या. मित्रांनो, महाराष्ट्रात दिव्यांग बांधवांसाठी दिव्यांग पेन्शन योजना ही राबवली जाते. मग या अंतर्गत जे लाभार्थी आहेत त्यांना पंधराशे रुपये इतके मासिक अर्थसहाय्य हे शासनाकडून केले जाते. मग विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे मंत्री माननीय श्री अतुलजी सावे यांनी दिव्यांग पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांची मासिक पेन्शन पंधराशे वरून पंचवीसशे रुपये करण्याची म्हणजेच हजार रुपये वाढ करण्याची घोषणा केली आणि त्यानंतर पत्रकार परिषद घेऊन आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीसजी यांनीही याबद्दलला दुजोरा दिला. तरी मग दिव्यांग बांधवांनो, ही जी वाढ शासनाने केली आहे ती नेमकी लाभार्थ्यांना केव्हापासून लागू होणार आहे? आता या संदर्भात जो शासन निर्णय आहे तो निर्गमित केला जाईल आणि त्यानंतरच हे क्लिअर होणार आहे की ही जी हजार रुपयांची वाढ पेन्शनमध्ये दिव्यांगा दिव्यांगांना केलेली आहे ती नेमकी कधीपासून आणि कशा पद्धतीने लागू केली जाणार आहे. सध्या आता हीच इन्फॉर्मेशन आपल्यासमोर आलेली आहे की दिव्यांग पेन्शन योजनेअंतर्गत जो पंधराशे रुपये इतकी पेन्शन लाभार्थ्यांना दिली जाते त्यामध्ये हजार रुपयांची वाढ केली असून पंचवीसशे रुपये इतकी मासिक पेन्शन ही आता त्यांना दिली जाणार आहे. मित्रांनो, दिव्यांग पेन्शन योजना महाराष्ट्रात राबवली जाते, त्यासाठी महाराष्ट्राचा रहिवासी असणे हे अनिवार्य आहे. त्याचप्रमाणे जर दिव्यांग राज्य किंवा केंद्र शासनाच्या कुठल्याही कार्यालयात जर नोकरीवर असेल तर या योजनेचा लाभ घेण्यास तो अपात्र आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार चाळीस टक्के अपंग असावा लागतो. त्याचप्रमाणे त्याचे वार्षिक उत्पन्न पस्तीस हजारांपेक्षा कमी असावे. अशा प्रकारचे अटी आणि शर्ती या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागू केलेले आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जन्माचा दाखला, अपंग असल्याचे प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, बँक खातेबुक व चार पासपोर्ट फोटो या कागदपत्रांची आवश्यकता असते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराला तहसीलदार कार्यालयात अर्ज हा करावा लागतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो या योजनेचा लाभ घेण्याची ही प्रक्रिया आहे.
तरी मित्रांनो, दिव्यांग पेन्शन योजनेअंतर्गत आता जो हजार रुपये इतकी वाढ करून पंचवीसशे रुपये इतका मासिक पेन्शन किंवा मासिक अर्थसहाय्य ही लाभार्थ्यांना मिळणार आहे. अतिशय कौतुकास्पद असा हा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि निश्चितच याचा फायदा हा दिव्यांगांना होणार आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्कीच युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला आपल्या दिव्यांग बांधवांपर्यंत नक्कीच शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.